मित्रांनो, हिंदकेसरी जुना बैलपोळा माळशिरस मैदानाचा गुलालाचा मानकरी गिरवीकरांचा माऊली. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं काय?
आजचं नियोजन पायरा अगोदर 8 दिवसापूर्वीच ठरलेला होता मुरुमच्या वीर बरोबर. गाडी चांगली पळाली.
कितव्या गटात पळेली गाडी काय?
गाडी पळाली 76 मध्ये, 76 गटात 5 नंबर तासाव सुट्टा निकाल घेतला होता.
आणि सेमीत कितव्या गटात?
पाचव्या सेमीत पळाला. पाचव्या 6 नंबर तासा.
नंबर. कोण होतं ड्रायव्हर आज, काय सांगाल?
आजचा बाह्या ड्रायव्हर, हिंदकेसरी बाह्या ड्रायव्हर लोणीकर.
लोणीकर. बाई यांनी गाडी कशी आणली, काय सांगाल?
गाडी एक नंबर हाणली बाह्याने. गाडी दोन्ही बैल पहिले हाणलेली आहे ती, त्याच्यामुळे त्यांना बैलांचा अनुभव खूप होता आणि गाडी चांगली हाणली.
आज माऊलीचा कितवा गुलाल आहे, काय सांगा?
माऊलीचा दुसरा गुलाल आहे.
दुसरा गुलाल आणि दुसऱ्या मैदानातच हिंद केसरी.
हिंद केसरीचा मान मिळाला आणि तालुक्यातल्या मैदानात हिंद केसरीचा मान मिळाला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप आनंद आहे.
काय सांगाल, माऊलीची खरेदी कशी आहे काय?
माऊलीची खरेदी गुप्तच आहे. माऊलीची खरेदी अशी काय फार मोठी नाही, पण गुप्त खरेदी आहे.
पण कुठनं घेतलेलं आहे काय?
माऊली कर्नाटक सलगर मधनं आणलेला आहे.
गाडीतनं?
नाही नाही, गाडीतनं नाही घेतलेला, एका जोडीदाराच्या घरनं आणलेला आहे.
तिथनं घरनं आणला. मग तेव्हा कसा होता म्हणजे माऊली आदत होता?
माऊलीची तब्येत बारीक होती आणि आदत मध्ये आणलेला खोंड होता.
ट्रेनिंग कसं दिलं काय त्याला?
ट्रेनिंगला इथं काय बैलांबरोबर फेरं काढलं काय असं, आणि घरचा एक बडाव बैल होता, त्या बडाव बैलाबरोबर काय काढलं. दुसरी आमच्याकडे एक 4-5 बैल आहे ती, त्या बैलाबरोबर त्याला हाणतो.
मग माऊलीचं पहिलं मैदान कुठलं बाबा? पहिलं मैदान बाबाच्या मैदानात नेलेला?
माऊलीचं पहिलं मैदान कातर खटावचं दुसऱ्याचं मैदानला गुलालात राहिला आणि पहिल्या
तेव्हा कोणावर पळलेला माऊली?
तवा संग्राम बरोबर पळाला होता.
कुठल्या गावचा?
मोराळ्या सम्राट बरोबर.
ते कसं नियोजन झालेलं काय?
ती नियोजन मैदानात बघितलेलं, पळालेलं आणि ते वाघमोडे पाहुणं म्हणून आहेत, त्यांनी ते नियोजन लावलं होतं. त्याच्यानंतर मैदान बरीच झाली. ह्या आपल्या आपण नंदींची नावं घेऊ शकत नाही. माऊलीने बऱ्यापैकी टॉपच्या सगळ्या नंदीबरोबर माऊली पळालाय आणि टॉपच्या बऱ्यापैकी बऱ्याच गाड्या माऊलीला, म्हणजे माऊलीने बऱ्याचशी मैदानं सांगता येतील अशी की त्या मैदानात माऊलीने चांगल्या टॉपच्या गाड्या, जेणेकरून पहिल्या 10 नंबरातल्या बैलांच्या गाड्या आणि तिथं माऊली राहिलेला आहे. पण योगायोग असा की आम्हाला आमची गाडी जी जुगायचा योगायोग होता ते आज खऱ्या अर्थानं वीरबरोबर जुगली आणि वीरबरोबर जुगल्याने सगळ्यात मोठा आनंद ह्या गोष्टीचा आहे आम्हाला की आज आमच्या तालुक्यातलं मैदान, आमचं इथनं गाव आहे 5 किलोमीटरवर आणि 5 किलोमीटरवर गाव, 5 किलोमीटर 10 किलोमीटरवर गाव असताना आम्हाला आज हिंदकेसरीचा गुलाल पहिल्या मैदानात मिळाला. त्याच्यामुळं आमचा आनंद, आमच्या माऊलीच्या सगळ्या टीमचा आनंद आणि ह्याच्या पाठीमागं माऊलीच्या बरोबर असणारं पोरांचं जे पब्लिकचं असणारं कष्ट आहे, ही खूप मोठं कष्ट आहे, खूप मोठं कष्ट आहे आणि त्या खूप मोठ्या केवळ आणि केवळ पोरांच्या कष्टामुळं आज माऊली हिंदकेसरी झाला, एवढंच या निमित्तानं मी सांगू शकतो.
माऊली कुठल्या खांदी पळतोय काय?
माऊली डाव्या खांदी पळतोय.
डाव्या खांदी, आतून बाहेरून पब्लिकला?
पब्लिकचं काय अडचण नाही त्याला, पब्लिक कुठनंही पळतोय. तसा माऊली उजव्या खांदी पळतो, पण उजव्या खांदी आम्ही माऊलीला कमी हाणलाय, डाव्या खांदी माऊलीचं स्पीड जास्त आहे.
आणि काय सांगाल, स्पीड निकालात जास्त आहे का तळात वगैरे काय?
नाही, एकसारखा बैल पळतो, बैल कंटिन्यू एकसारखा पळतो, तळ जास्त असून पुढे निकालात बी बैल वाढतो.
दादा, आज काय सांगाल, आज माऊलीनं हिंद केसरीचा गुलाल लिहिलाय आणि ते पण तुमच्या भागातल्या मैदानात, काय सांगाल?
आमची माऊलीची पूर्ण टीम, माऊलीचं असणारं सगळं कुटुंब, माऊली बरोबर असणारी 4-5 बैल आहे ती सगळे कुटुंब आणि माऊलीचं असणारे सगळे फॅन्स फॉलोवर. आज आमचे नातेपुत्याचे मोठे व्यापारी आहेत, आज इथं माऊली लागल्यानंतर इथं भेटायला आलेत की माऊलीचं त्यांना माहीत झालं की बाबा माऊली गुलालात गेला. बकऱ्याचे खूप मोठे व्यापारी आहेत हां नात्यापुत्याचे, आणि ते अध्यक्ष इथपर्यंत पोचलेत.
आणि दादा दादा काय सांगाल, पायऱ्याला काय अडचण वगैरे काय येते का आता काय?
पैऱ्याची माऊलीला आजपर्यंत तशी काही अडचण आली नाही, कारण माऊली प्रत्येक ज्या मैदानात जाईल तिथं गट पास आहे आणि सेमीला गाडी माऊलीची 2 किंवा 3 नंबरला उतारते फार फार तर.
पण आज त्यानं हे दाखवलं, काय सांगत?
आज त्यांनी जे आनंद दिलाय तो आनंद खूप वेगळा आहे आणि तो आनंद खऱ्या अर्थानं म्हणजे मी असंही करीन की जे माऊलीचे फॅन्स आहेत, माऊलीचे जे माऊलीसाठी कष्ट घेणारी पोरं आहेत, माऊलीसाठी आबादणारी सगळी आहेत आणि केवळ आणि केवळ त्यांच्यामुळंच ही सर्व काही झालं.
दादा, काय सांगाल माऊलीशी?
आमच्या मित्राचाच बैल आहे ही.
हा.
मित्राचा बैल आहे म्हणून समजलं, म्हणूनच मी बघायला आलो.
हिंद केसरी
आणि आज फायनलला हिंद केसरीला राहिला.
झाला.
धन्यवाद दादा, तुम्ही दिलेल्या मोलाच्या वेळेबद्दल आणि माऊलीस पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
Thank you.